नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, दहावीचा निकाल या तारखेला जाहीर होणार. सविस्तर उत्तर जाणून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात. तर महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने इयत्ता बारावीचा निकाल दहा पाच मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता अधिकृत वेबसाईट महा H S C board dot इनवर जाहीर केला. आता विद्यार्थी आणि पालकांना इयत्ता दहावी म्हणजे एस एस सीच्या निकालाची उत्सुकता लागली आहे. यंदाच्या परीक्षा वेळापत्रकानुसार दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च दरम्यान, तर बारावीची परीक्षा अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च दरम्यान पार पडली होती. दहावीचा निकाल कधी जाहीर होणार? तर यामधली विशेष बाब म्हणजे इयत्ता दहावीचा निकाल पंधरा मे पूर्वी जाहीर होण्याची शक्यता आहे. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे अकरावी प्रवेशासाठी नोंदणी प्रक्रिया एकोणवीस मे दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. त्यामुळे शिक्षण मंडळाकडून पंधरा मे पूर्वी निकाल जाहीर होण्याची अपेक्षा आहे. निकाल प्रक्रियेबाबत सद्यस्थिती काय? यंदा परीक्षा वेळेआधी घेतल्यामुळे उत्तरपत्रिकांची तपासणी परीक्षा सुरू असतानाच सुरू झाली होती. क्रीडा गुणांची नोंद एकवीस एप्रिलपर्यंत पूर्ण करण्यात आली असून प्रात्यक्षिक व सवलतीचे गुण देखील वेळेत संकलित करण्यात आले आहे. यंदाही प्रात्यक्षिक गुण ऑनलाईन पद्धतीने संकलित करण्यात आले आहे. सध्या दहावीचा अंतिम निकाल तयार करण्याचे काम जवळपास पूर्ण. आता डिजिलॉकरमध्ये उपलब्ध होणार आहे निकाल. महाराष्ट्र बोर्डाच्या दहावी आणि बारावीच्या सुमारे एकतीस लाख विद्यार्थ्यांपैकी एकवीस लाख विद्यार्थ्यांचे आधार I D मंडळाकडे नोंदवले गेले आहेत. निकाल जाहीर झाल्यानंतर या विद्यार्थ्यांचा निकाल डिजिलॉकर ॲपमध्ये कायमस्वरूपी उपलब्ध होणार आहे. तर विद्यार्थी मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर आपला निकाल पाहू शकतील. अकरावी प्रवेशाबाबतची महत्त्वाची सूचना अशी की शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीससाठी इयत्ता अकरावी प्रवेश प्रक्रियेसाठी नवीन अधिकृत website Maha F Y J C admissions dot in सुरू करण्यात आलेली आहे. शाळा आणि उच्च माध्यमिक विद्यालयांसाठी नोंदणी प्रक्रिया सुरू झाली असून पंधरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करता येईल. विद्यार्थ्यांनी यासाठी अकरावी प्रवेश नोंदणी एकोणवीस मे दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. तर ज्या दिवशी तुमचा निकाल येईल त्या दिवशी तुम्हाला महा result dot N I C dot इनवर किंवा महा S S C board dot इनवर तुम्हाला हा निकाल पाहता येईल. तर आता तुमची प्रतीक्षा संपणार आहे. दहा तारीख येत आहे, तर पंधरा तारखेपर्यंत तुम्हाला निकाल नक्कीच पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा एकमेकांना. चॅनलवर पहिल्यांदा प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.